पंचवीस वर्षाचा अनुभव आहे माझा आता आणि हे सव्वीसावं वर्ष चालू आहे मला आणि आता हा रोल मिळाला, आता दाखवतोच काय करतो, असं करून चालत नाही. दुबेजी नेहमी म्हणायचे की तुम एक काम की रोटी अगले पाच साल खाते हो. या सगळ्या भूमिकांमध्ये अ, अ, दिग्दर्शकांना मी दिसलो, अ, हे माझ्या कामाचं संचित असावं असं मला वाटतं. जर प्रामाणिकपणे काम केलं तर तुमचं काम लोकांच्या लक्षात राहतं आणि तुम्हाला पुढे काम मिळतं असं मला वाटतं.
किशोरजी, जसं मी कैलासलाही विचारलं की एक मातीतली जी गोष्ट असते तुम्ही कायम विविध भूमिकांमधनं ती उत्तम पद्धतीने सादर करता. तुम्ही जसं काय म्हणालात तुम्ही की मी मुंबईत बॉर्न अँड ब्रॉटअप आहे, पण त्याच्यात तो माझा एक प्लस पॉईंट आहे आणि लोकांना तो कनेक्ट होणारा वाटतो कायम, तर त्याबद्दल मला जाणून घ्यायचं आहे.
ब- <clears throat> म्हणजे फॅन्ड्री असेल किंवा <clears throat> Natarang असेल किंवा जोगवा असेल किंवा दिठी असेल, या सगळ्या भूमिकांमध्ये अ, अ, दिग्दर्शकांना मी दिसलो, अ, हे माझ्या कामाचं संचित असावं असं मला वाटतं.
हम्म.
म्हणजे right from Satyadev Dubey to Sunil Shanbhag to Govind Nihalani, Amol Palekar, Sudhir Mishra, Neeraj Pande, Atul Pethe, Chandrakant Kulkarni, Vijaya Mehta, Vaman, या सगळ्या लोकांबरोबर मी काम करत करत इथपर्यंत पोहोचलोय.
वा.
तुम्ही ज्या प्रकारचं काम करता, एका चांगल्या कामातून तुम्हाला दुसरं चांगलं काम मिळतं, कळलं का?
हम्म.
दुसऱ्या चांगल्या कामा असं होत नाही. म्हणजे माझ्या बाबतीत दरवेळेला असं झालंय की अं, खूप आधी हे समर केलंय, मग त्याला नॅशनल अवॉर्ड मिळाले त्या सिनेमाला, मग मोठा गॅप आलाय. दुबेजी नेहमी म्हणायचे की तुम एक काम की रोटी अगले पाच साल खाते हो, बाद में एक काम आता है, बाद में वो कुछ होता है उसका, उसकी रोटी पाच साल खाते हो.
अच्छा.
तर माझ्याही बाबतीत दोन तीन वर्षांनी काही काही असे चित्रपट येत गेलेत जिसकी रोटी खाते खाते मैं यहाँ तक पहुंचा हूं. म्हणजे मध्ये मध्ये गॅप आले, मग नटरंग आला, मग गॅप आला, मग जोगवा आला, मग गॅप आला, मग दिठिया.
हम्म. हम्म.
तर आपण जसं काम करतो, ज्या लोकांबरोबर काम करतो ना, तेच काम आपल्याला तसेच लोक बघत असतात की हा वेगळं करू शकतो, he has that capacity.
हम्म.
तर त्याच्यामुळे असेल कदाचित असं मला वाटतं. बट तुम्ही जर प्रामाणिकपणे काम केलं तर तुमचं काम लोकांच्या लक्षात राहतं आणि तुम्हाला पुढे काम मिळतं असं मला वाटतं.
दुबेंचा तुम्ही उल्लेख करता कारण ते आयुष्यात आल्यानंतर सगळंच अ, बदललेलं आहे. त्यांच्याकडून अ, अनेक गोष्टी आहेत, पण अभिनयाच्या बाबतीत अशी कोणती गोष्ट जी सातत्याने तुम्हाला तुमच्या सगळ्या भूमिकांमध्ये, कामामध्ये अ, कामी आलेली, अशी कोणती गोष्ट असते, कोणत्या गोष्टी असतील त्या?
प्रत्येक भूमिका ही नवी सुरुवात असते. You have to unlearn every time.
हं.
म्हणजे तुम्ही अ, पंचवीस वर्षाचा अनुभव आहे माझा आता आणि हे सव्वीसावं वर्ष चालू आहे मला आणि आता हा रोल मिळाला, आता दाखवतोच काय करतो, असं करून चालत नाही.
तुम्हाला प्रत्येक वेळेला नवीन सुरुवात करावी लागते, कारण प्रत्येक स्क्रिप्ट हे वेगळं असतं, प्रत्येक ना- व्यक्तिरेखा ही वेगळी असते. त्यामुळे तुम्ही सगळं अनुभवाचं ओझं घेऊन तुमचा अनुभव ओतण्याचा प्रयत्न केलात ना, तर मग ते खोटं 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 व्हायला लागतं. तुम्हाला रॉ होऊन, शून्य होऊनच सुरुवात करावी लागते. ती इन्स माझं हे काम चांगलं होईल की नाही, ही इन्सिक्युरिटी जोपर्यंत आहे तोपर्यंतच चांगलं काम होतं.
हं. हं.
मी करेनच, अरे आपण तर कर लेगा, असं म्हटल्यावर संपतं सगळं, असं मला वाटतं.
हं. वाह! किती कमालीचे टिप्स आहे. म्हणजे अनेक जे कलाकार आहेत त्यांच्यासाठी या सगळ्या गोष्टी महत्त्वपूर्ण आहेत.
<laughs> ॲक्चुअली.
हां, कुठलं म्हणजे खूप कितीही अनुभव आला तुम्हाला तरी तुम्हाला इन्सिक्युरिटी पाहिजे की असं कसं म्हणू शकता तुम्ही की यार हे येईलच मला.
हं.
No, you can't say that. कसं म्हणणार? कसं म्हणणार?